नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस शांत, उत्साहवर्धक आणि चौऱ्याहत्तर साठ टक्के मतदानासह प्रक्रिया संपन्न. नांदुरा नगरपरिषद निवडणुकीसाठी काल दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या मतदान प्रक्रियेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांची उपस्थिती दिसू लागली होती. दिवसभर उत्साहपूर्ण, शांत आणि सुरळीत वातावरणात मतदानाची प्रक्रिया पार पडली. नांदुरा शहरातील एकूण अडतीस हजार तीनशे पाच मतदारांपैकी तब्बल अठ्ठावीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून एकूण मतदानाची टक्केवारी चौऱ्याहत्तर साठ टक्के एवढी नोंदली गेली. ही टक्केवारी नांदुरा शहरातील नागरिकांचा लोकशाही प्रक्रियेवरील विश्वास अधोरेखित करणारी आहे. मतदानादरम्यान कोणतीही मोठी अनुचित घटना घडली नसून पोलीस व निवडणूक अधिकाऱ्यांनी सक्षम बंदोबस्त ठेवून शांतता आणि शिस्तबद्धता सुनिश्चित केली. शहरातील विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते तसेच अनेक मान्यवरांनी मतदान करून उत्सवाप्रमाणे मतदारांना संदेश दिला. स्थानिक तरुणांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत मतदानाला प्रोत्साहन दिले. दिवसभर राजकीय नेते शहरातील विविध भागांत फिरून नागरिकांना मतदानासाठी आवाहन करत होते. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासनाकडून सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आता सर्वांचे लक्ष एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या निकालाकडे लागले आहे. कोणत्या पक्षाला किंवा उमेदवाराला जनतेने कौल दिला आहे, हे जाणून घेण्यासाठी नांदुरा शहरात उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नांदुरा शहरातील नागरिकांनी दाखवलेला शिस्तबद्ध सहभाग आणि लोकशाहीवरील आस्था ही आगामी नगरपरिषदेच्या रचनेला मोठे महत्त्व देणारी ठरणार आहे.